शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी. जमलं तुमचं आणि माझं जमलं. म्हणजे माझ्या कविता आणि तुमच्या टाळ्या असं जमलं. छान वाजवल्या टाळ्या, तालात वाजवल्या टाळ्या. हा, आता गमतीचा भाग असा आहे की कविता म्हणायला सुरुवात करण्याच्या आधी मी मनातल्या मनात शेंडगे सरांना सांगितलं होतं की शेंडगे सर, मुलं जास्त चांगल्या टाळ्या वाजवतात का मुली जास्त चांगल्या टाळ्या वाजवतात याची आपण स्पर्धा लावू. म्हणजे आधीच म्हणलं होतं, आमचं मनातल्या मनात झालं होतं सगळं सोंडगे सरचं. आम्ही ही कविता म्हणायची आधी की लक्ष ठेवा, पोरं जास्त चांगल्या टाळ्या वाजवतात का पोरी जास्त चांगल्या टाळ्या वाजवतात. हा, तर सरांनी या 5 शिक्षकांना परीक्षणासाठी बसवलं. त्यांनी मनातल्या मनात परीक्षण केलं, मनातल्या मनात मला निकाल सांगितला आणि मी मनातल्या मनात बक्षीस नाही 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 असं नाही झालं. त्यांनी निकाल असा सांगितला की मुलांनी आणि मुलींनी सारख्या चांगल्या टाळ्या वाजवल्या म्हणून बक्षीस रद्द करण्यात आलेलं आहे. खूप छान टाळ्या वाजवल्या. आता सांगा कुठली कविता ऐकायची? हा,
दोस्तच म्हणाले तिसऱ्या वर्गात.
तिसऱ्या वर्गातली. अरे ती मला पाठ नाही ना रे. तुम्ही कुणीतरी या, मग तुमच्यासोबत मी म्हणतो. आपण सगळे मिळून म्हणू ना. म्हणायची का? चला सुरुवात करू. 1 2 3. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. पिऊ पिऊ त्याच्यासाठी भरला पाना, आम्ही भाऊ भाऊ. आल्यावर तो माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला. म्हणा मोठ्यानं. आम्ही असे हुंडारताना त्या पायाने सारख्याच मायेने कोवळे कोवळे लूस त्याच्या पुढे टाकला की गडी व्हायचा खुश.
कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, फेस त्याचा साय मला वाटायचा. म्हणा ना, पाठ आहे का तुम्हाला? हा, मग तसं
माईक घ्या, स्पॉटलेस.
हॅलो. दुसरं माईक आहे.
तुला घे माईक.
ते घे. हा. जवळ जवळ घ्या माईक तोंडाच्या. आणि ह्यांच्यासोबत तुम्ही म्हणा सगळ्या, कारण मला मी नापास झालो तुमच्यासोबत. मला काही ती कविता पाठ नाही माझी असूनही.
माझी एक गाय होती,
तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू.
मी व्हायचो खूप गुबी, दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ दूध पिऊन झाल्यावर तो मला पिऊन उंडारला की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला.
भाऊ.
आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या गाय पाहायची
पायाने दोघांकडे सारख्याच मायेने.
हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे ऊस, त्याच्यासाठी
आणले की गडी व्हायचा खुश.
कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याचा साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना
मी शाळे,
माझाही गुंतलेला जीव त्याच्या
नाळे.
आज जेव्हा पाहतो मी बाबा
भावाचं फाटताना,
आठवत राहतो दोस्त माझा अंग माझे चाटताना. आठवत राहतो दोस्त माझा अंग माझे चाटताना.
वा वा वा, छान छान. तुमची इच्छा पूर्ण झाली. तुमची दोस्त कविता तुमच्याच तोंडून तुम्हाला ऐकता आली, कारण मी तर काही म्हणू शकलो नाही. पाठ करायला पाहिजे होती कविता, काही खरं नाही. बसवायला पाहिजे, ती सेटिंग करायला पाहिजे व्यवस्थित. तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे मी. तर तुम्ही सगळे निवडून आणलेले, वाचन करणारे सिलेक्टेड मुलं आहेत, बरोबर आहे ना? पाहू किती हुशार आहेत तुम्ही ते. हा, विचारू काही प्रश्न? नक्की? माझ्यासारखे नापास नाही होणार ना? मला सांगा, शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय होतं?
काय होतं? बापरे, तुम्हाला पाठ आहे. बर, सोपा प्रश्न होता. आता दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव काय होतं? अरे, हे पण तुम्हाला माहित आहे? बर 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 बरं, आता जरा अवघड प्रश्न. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? वा वा वा, 100% मार्क तुम्हाला. तिन्ही प्रश्न 100% मार्क. माझ्यासारखे नापास नाही झाले, पास झाले तुम्ही. तर ह्या ज्या जिजाबाई होत्या, शेवटचा आणि चौथा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर दिलं की तुम्हाला 100% मार्क. तीन प्रश्नाचं उत्तर दिलं, चारच प्रश्न विचारणार, एक एक प्रश्न 25 मार्काचा, 75 मार्क तुम्ही मिळवले. आता 25 मार्क शेवटचे, शेवटचा प्रश्न. त्या जिजाबाई जेव्हा तुमच्या एवढ्या होत्या तेव्हा काय करत होत्या? तुम्ही सगळे एकदा सांगायला त्यामुळे माझ्या लक्षात येईना.
उठून सांगा, एक एक सांगा, एक एक.
तलवार शिकत होत्या. बरं बरं बरं, छान छान, चांगलं उत्तर आहे. तर या जिजाबाई तुमच्या एवढ्या होत्या तेव्हा काय करत होत्या ती सांगणारी एक कविता मी लिहिलेली आहे. फार पूर्वी, 25 वर्षापूर्वी ETV नावाचं एक चॅनल होतं. त्या चॅनलवर सलग 3 तासाचा जिजाऊंच्या जीवनावरचा कार्यक्रम केला होता. त्याच्यामधली ही कविता आहे. ऐकायची तुम्हाला? कंटाळा नाही? थकला नाही? भूक लागली नाही? तुमच्या मॅडमला काही काम नाही? रेडी? रेडी म्हणजे कसं? पाठीचा कणा ताट, बरोबर आहे ना? पाठीचा कणा ताट करून बसायचं. हा, करायची सुरुवात. शेतामत नाही, शेतात
नाही. जिजाऊ.
एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. तलवार हाती बाई करी लख लख, तलवार हाती बाई करी लख लख. जिजाऊ शिकते भाला फेक.
एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. मार गिरकी बाई भुई लटेक, मार गिरकी बाई भुई लटेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. डाव मांडला, जीव भांडला, डाव जिंकला, घाव लिपला. डाव मांडला, जीव भांडला, डाव जिंकला, घाव लिपला. बाजू घेतली बाई मनात नेक, बाजू घेतली बाई मनात नेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. लाडीचे लाड पुढे वाग, हातात चुडा हिरवा ग. लाडीचे लाड पुढे वाग, हातात चुडा हिरवा ग. पायान भरल्या मापाला ठेस, पायान भरल्या मापाला ठेस. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. तलवार हाती बाई करी लख लख, तलवार हाती बाई करी लख लख. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक. जिजाऊ शिकते भाला फेक, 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 जिजाऊ शिकते भाला फेक. थोडंसं थांबायला.